जे साधारणपणे सगळीकडेच तसं होतं. तुम्ही बिहारलाही बघितलं असेल, भारतीय जनता पक्षाने अनेक मित्रपक्षांना एकत्र घेऊन मताचं विभाजन होऊ नये याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. आणि आता पुढे काय स्ट्रॅटेजी, काय प्रस्ताव येतील पुढच्या एक 8-10 दिवसात खरं तर स्पष्ट होईल. पण काल अजितदादा पवारांचं एक स्टेटमेंट मी तुमच्याच चॅनलवर आज सकाळी पाहिलं, त्याच्यात ते असं म्हणाले की कदाचित मंगळवारी जी केस आहे त्याच्यात इलेक्शन पुढे जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आत्ता अजून स्पष्टताच नाही आहे की म्हणजे जर सत्याधारित म्हणत असतील तर जायची शक्यता आहे, याचा अर्थ त्यांना काहीतरी म्हणजे कानावर आल्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. त्याच्यामुळे मग आता परत कॉर्पोरेशन आणि जिल्हा परिषद पुढे जाणार का, हा एक मोठा प्रश्नच उभा राहिला ना आपल्या सगळ्यांच्या समोर.
मग ते भाजपमध्ये जे घराणेशाही आहे, कुणाची पत्नी आहे, कुणाची आई आहे, कुणाचा मुलगा आहे, कुणाची सून आहे, कुणाची भाची सून आहे, अशी जे आहे मग त्यांची मग रद्द होती घराणेशाही.
एकतर घराणेशाहीचा सगळ्यात मोठा आरोप आमच्यावर असायचा. आता मी जेव्हा TV बघते तेव्हा असं आहे, भारतीय जनता पक्षाची एक खासियत आहे, आम्ही केलं तर घराणेशाही, त्यांचं असलं तर मेरिट, आपलं ते बाबडे आणि दुसऱ्याचं ते कार्ट. त्याच्यामुळे आमच्यावर सगळ्यात मोठे आरोप भारतीय जनता पक्षाने 10 वर्षात केले की हे घराणेशाहीवाले. मला खूप प्रांजळपणे त्यांना विचारायचं आहे, परवा तुमच्याच सगळ्या चॅनलनी दाखवलं, ह्याची आई, ह्याची बायको, ह्याची वहिनी, सगळे भारतीय जनता पक्ष. त्याच्यामुळे 10 वर्षापूर्वी जे आरोप काँग्रेसवर झाले, सगळ्याच प्रकारचे आरोप जे काँग्रेसवर झाले, तिथेच आज 10 वर्षांनी भारतीय जनता पक्ष उभा आहे. जे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की भारतीय जनता पक्षाबरोबर माझे राजकीय मतभेद आहेत, विचारांमध्ये आमचे अंतर आहे, पण माझे मनभेद नाही. तो पक्ष एक सुसंस्कृत पक्ष होता. मी त्यांच्या नेतृत्वातला फार जवळून पाहिले. भारतीय जनता पक्ष अतिशय सुसंस्कृत पक्ष होता. म्हणजे मलाच धक्का बसतो की अरे भारतीय जनता पक्षाचा स्पोक्सपर्सन असा का बोलतोय, मलाच अस्वस्थ वाटतं की अरे क्या हो गया इनको यार, इतना अच्छा पार्टी था, इतना कल्चर्ड पार्टी था, इनको क्या हो गया. कारण काही त्यांची स्टाईल नाही. मी निर्मलाजींना डिबेट करताना बघितलं, मी नवीन कोहलीला डिबेट करताना बघितलं, मी अनुराग, किती नावं तुम्हाला सांगू ज्यांना अतिशय सुसंस्कृतपणे डिबेट करताना तुमच्याच चॅनल बघितलं. प्रकाश जावडेकरजी किती छान डिबेट करायचे, नलिन कोहली, किती नावं तुम्हाला सांगू. निर्मलाजींची ओळख आपली कशी झाली, चॅनलमधूनच झाली ना. कशा डिबेट करायच्या मला सांगा. आत्ता सांगा मला भारतीय जनता पक्षाची 4 नावं सांगा तुम्ही पत्रकार आहात ना, जे डिबेट चांगलं करतात किंवा डिबेट करतात हे पण सांगा. तुम्हाला स्पोक्सपर्सनची नावं पण माहिती नसतील. हे दुर्दैव आहे की एक सुसंस्कृत पक्ष कशामुळे एवढा त्याच्यात बदल झालेला आहे. आणि जे जे काँग्रेसवर त्यांनी नावं ठेवली, म्हणजे मला अमित शहाजींचे शब्द आठवत आहेत आज. अमित शहाजी एका डिबेटमध्ये दिल्लीला म्हणले होते की तुम्ही एक बोट जेव्हा दुसऱ्यांकडे दाखवता ना तेव्हा 3 बोटं तुमच्याकडे दाखवता. हे अमित शहाजींचे शब्द आहेत, मला अजून मी विसरणार नाही. आता भारतीय जनता पक्ष दुर्दैवाने मी म्हणेन, कारण का विरोधक असला ना तरी तो दिलदार आणि सुसंस्कृत असला, एक सशक्त लोकशाहीसाठी ते महत्त्वाचं आहे. आम्हालाही हवं विरोधक, का नसावा विरोधक?
त्यामुळे दुर्दैव आहे की भारतीय जनता पक्षाकडून मुझसे म्हणजे त्यांच्याकडून ये उम्मीद न थी मुझे. आलं? Thank you.